नमस्कार मैत्रिणींनो, आपण स्पेशल बॅगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि उद्या आपण दोन ते तीन या दरम्यान याचा लाईव्ह घेणार आहोत. हा कारखाना गेल्या चाळीस वर्षापासून चालू आहे, भरपूर जुना आहे आणि इथली क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे. पूर पूर्ण भारतामध्ये या बॅगचं सप्लाय होतं आहे आणि ही ऑफर खास महिलांसाठी श्रावण निमित्त आपण घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला बॅग्स ऑफरमध्ये मिळणार आहे, डायरेक्ट कारखान्यामधून मिळणार आहे. तर या संधीचा फायदा घ्या आणि उद्याचा लाईव्ह नक्की पहा. तर संधी सोडू नका, खूप छान ऑफर दिल्या जाणार आहेत आणि सगळ्या बॅग तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. लेडीज, जेंट्स आणि जेवढ्या व्हरायटी आहे त्या तुम्हाला उद्या पाहायला मिळतील. तर उद्याचा लाईव्ह नक्की पहा, विसरू नका. तसेच तुम्हाला ज्या बॅग्स आवडतील त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवा. तर भेटूया आपण उद्या.